स्वर्गातील दयाळू कृपाळू जिवंत परमेश्वरा, यावेळेला आम्ही सर्वजण तुझ्या चरणाजवळ लीन आणि नम्र होऊन येत आहोत. प्रभू, आम्ही कोणी ज्ञानी नाही, हुशार, नीतिमान नाही प्रभू. आम्ही शून्य आहोत देवबाप्पा. आमच्यामध्ये काहीच असं गौरवण्याजोगं नाही, कौतुक करण्याजोगं नाही प्रभू, की आम्ही स्वतः प्रौढी मिरू शकू. देवबाप्पा, चांगला तूच आहेस, तुझ्याशिवाय कोणी नाही प्रभू. देवा दयागना, आज इथे जो कोणी कौतुक करत आहे ते तुझं कौतुक करत आहे प्रभू, कुठल्या व्यक्तीचं नाही. कारण व्यक्ती हे धोका देऊ शकतात, व्यक्ती कधीही चुकीचं वागू शकतात, चुकीचं बोलू शकतात, परंतु धन्य आहेत ते जे तुझ्यावर भिस्त ठेवतात, तुझ्यावर आशा ठेवतात. आणि प्रभू, आज तुझी लेकरं तुझं वचन ऐकण्यासाठी या ठिकाणी जमलेले असताना, एकत्र आलेले असताना प्रभू, या सायंकाळच्या वेळेला जेव्हा तुझी लेकरं वेदीवर अर्पण घेऊन येत होते आणि आपलं सर्वस्व अर्पण त्या वेदीवर अर्पण करत होते प्रभू, आज आम्ही आमच्या दिवसभरातली कामं, आमचं थकलेलं शरीर, आमचे थकलेले विचार प्रभू आम्ही तुझ्या वेदीजवळ ठेवत आहोत. आमचा स्वीकार कर प्रभू. आम्ही पापी आहोत, लाचार आहोत, आम्हाला समजत नाही प्रभू, पण ज्ञान देणारा, बुद्धी चातुर्य देणारा प्रभू yeshu केवळ तूच तर आहेस. आम्ही तुझ्या पुढे येऊन स्वतःला लीन आणि नम्र करून ही प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावात करतो, म्हणून तुम्ही ऐका पित्या, आमेन. ख्रिस्ताचे बोधमय दाखले. मित्रांनो, हा माझ्या आयुष्यातला, म्हणजे आतापर्यंत जसं मी बायबल स्टडी करत आलोय, स्वतः पुस्तकं वाचत आलोय, माझं सगळ्यात आवडतं पुस्तकांमधलं हे खूप सुंदर असा टॉपिक आहे माझ्यासाठी. कारण इतक्या सुंदर अशा गोष्टी मी ख्रिस्ताच्या बोधमय दाखल्यातून शिकलोय. जे जे येशू ख्रिस्ताने दाखले दिलेले आहेत, इतके सुंदररित्या त्याने स्वर्गीय राज्याच्या गोष्टी एकदम साध्या सरळ सोप्या भाषेत एका अनाडीतल्या अनाडी, ज्याला लिहिता वाचता सुद्धा येत नाही अशा व्यक्तीला सुद्धा सहजरित्या समजेल असं प्रभू येशू ख्रिस्ताने या दाखल्यातून लोकांना स्वर्गीय राज्याच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि प्रभू येशू ख्रिस्त ॲक्च्युली आज शिक्षक दिन आहे, पण आपल्या सगळ्यांचा उत्तम शिक्षक केवळ आणि केवळ प्रभू येशू ख्रिस्त आहे. आमेन.
Amen, amen.
नीतिसूत्रामध्ये जे ज्ञानाविषयी वचन लिहिलंय ना मित्रांनो, ते ज्ञान असं म्हणतंय की जेव्हा सृष्टीची उत्पत्ती झाली तेव्हापासून मी होते, की सृष्टीची निर्मिती जी आहे ती ज्ञानाने झाली. आणि योहान 1 आपल्याला सांगतो, योहान शुभवर्तमान पहिला अध्याय, की प्रारंभी शब्द होता आणि शब्दाच्या द्वारे सृष्टी झाली. आमेन. आणि तोच शब्द म्हणजे ते ज्ञान आहे मित्रांनो.
Amen, amen.
आणि त्याच ज्ञानाने आपल्यामध्ये वस्ती केली. आणि स्वर्ग जे इतरांना इतकं कठीण भासत होतं समजायला उमजायला की काय आहे स्वर्ग, काय आहे देवाचं राज्य, देवाचं राज्य फक्त काही स्वर्गातच असतं का? प्रभू yeshu म्हणतो की स्वर्गाचं राज्य तुमच्यामध्ये आहे. आता ते तुमच्यामध्ये आहे म्हणजे काय नेमकं प्रभू yeshuला म्हणायचंय?
आपल्या हृदयात ते देवाचं राज्य आल्यानंतर नेमकं काय होतं, काय आहे काय देवाचं राज्य, ते इतकं सुंदर प्रभू येशू ख्रिस्ताने या दाखल्यामधून दिलंय मित्रांनो. जेव्हा आपण बारकाईने प्रत्येक वचन, प्रत्येक दाखला आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आपल्याला काय सांगतो हे जेव्हा बघू ना, आपल्याला वेगळा अनुभव येणार आहे. कारण जसजसं प्रभू येशू ख्रिस्त शिष्यांना त्या दाखल्याविषयी शिकवत होता, शिष्यांमध्ये इतक्या ज्ञानाची वृद्धी झाली मित्रांनो. पेत्र जो इतका गावंढळ बोलणारा होता किंवा त्याची भाषा इतकी विचित्र होती इतकी, पण तोच पेत्र जेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताच्या सानिध्यात 3.5 वर्ष राहतो, तेव्हा जेव्हा येशू ख्रिस्त क्रुसावर जाताना येशू त्याला म्हणतो की तू मला 3दा नाकारशील, आणि मग प्रभू येशू ख्रिस्ताला धरण्यात येतं आणि प्रभू येशूच्या मागे मागे चालत असताना त्याला कुठं नेलं हे बघता बघता तो एका शेकोटी करणाऱ्यांच्या मध्ये बसतो आणि ते शेकोटी करणारे पेत्राला काय बोलतात कोणी सांगेल मला? हॅलो,
हा देखील त्यांच्यातलाच आहे.
कसं बरं वाटलं असेल त्यांना, हा देखील त्यांच्यातलाच आहे, हा त्याचा शिष्य वाटतोय, प्रभू येशूचा शिष्य वाटतोय. कशावरून कळाला असेल त्यांना? गेस करा, उत्तर द्या मला. येस वंदनाताई, सॅम भाऊ, येस,
त्याच्या लँग्वेज वरून आणि त्याच्या दिसण्यावरून आणि त्याच्या शब्दावरून.
आमेन, वाव वाव. कोणी सांगेल? Thank you वंदनाताई. आणखीन?
ते घाबरल्या स्वभावावरून.
घाबरलेल्या स्वभावावरून. ओके,
जेव्हा येशू ख्रिस्त मिनिस्ट्री करायचे तर मला असं वाटतं की पेत्राला सुद्धा त्यांच्यासोबत पाहिलं असावं त्यांनी म्हणून.
येस, पाहिला असं. ओके, येस, हे पण नाकारता येत नाही, त्यांनी पाहिलं असणार आहे. पण मित्रांनो, मला काय वाटतं माहितीये का, की पेत्राचं उठणं बसणं, बोली भाषा ही इतकी वेगळी होती की जे शिष्य येशू ख्रिस्तासोबत राहायचे ना, त्यांची सुद्धा बोली भाषा, त्यांचं वागणं बोलणं, उठणं बसणं हे एकसारखंच प्रभू येशू ख्रिस्तासारखं दिसत होतं. आपण नाही का ज्याच्या सहवासात राहतो नकळतपणे त्याचा परिणाम आपल्यावर होतोच. ज्या व्यक्तीच्या सहवासात आपण उठतो बसतो त्याचं खाणं पिणं हे आपोआप आपल्यामध्ये उतरत येतं मित्रांनो, नकळतपणे, जे आपल्याला पण कळत नाही.
Yes.
आणि आपली बोली भाषा सुद्धा त्या व्यक्तीसारखीच होते, त्या व्यक्तीच्या बोलण्यासारखीच ढब आपली होऊन जाते, हे आपल्याला सुद्धा कळत नाही. तसंच मित्रांनो, पेत्राचं सुद्धा 3.5 वर्षामध्ये वागणं बोलणं इतकं बदललं होतं की तो नुसता बसण्यावरून त्यांनी ओळखलं की अरे ह्याचं बोलणं ना त्या माणसासारखंच आहे, ह्याचं वागणं त्या व्यक्तीसारखंच आहे.
मित्रांनो, तसंच जेव्हा आपण परमेश्वराच्या, प्रभू येशूच्या सहवासात राहतो ना, आपलं वागणं, बोलणं, उठणं, बसणं आपोआप बदलून जातं. आमेन. जितका जास्त आपण वचनाचा अभ्यास करायला लागतो, मनन चिंतन करायला लागतो, ते वचन आपल्या रक्तामासात, हाडामासात एकदम भिनभिनून जातं.
Amen, amen.
ते वाचल्याशिवाय आपल्याला करमत पण नाही. आमेन.
Amen.
Amen, amen.
Okay, आपण आता इथून पुढे बघूयात की हेच दाखले आपल्याला जीवनाच्या उगमाबद्दल काय शिकवत आहेत, काय सांगत आहेत. कोणी वाचेल टायटल?
पेरणी करणारा पेरावयास निघाला.
ओके मित्रांनो, हे आता हा दाखला आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
मत्तय 13:3.
कोणीतरी मत्तय 13वा अध्याय 3 ते 19, 3 ते 9 वचन वाचेल, तोपर्यंत काढून ठेवा. मित्रांनो, हा पेरणी करणाराचा दाखला हा आपल्याला एकदम सहज वाटतो, किंवा जे ज्ञानी आहेत, हुशार आहेत, त्यांना एकदम साधच वाटत असेल, अरे काय या दाखल्यात काही विशेष आहे, प्रभू येशू ख्रिस्ताने सगळंच तर प्रकट केलेलं आहे, सगळंच तर समजून सांगितलंय. पण मित्रांनो, मी तुम्हाला ठाम विश्वास देऊन, पक्का विश्वास देऊन सांगतो की ज्या गोष्टी तुम्ही पाहणार आहात ना या दाखल्यामधून, त्या आतापर्यंत तुम्ही कधी पाहिल्या असतील की नाही मला माहिती नाही, पण एक एक वचनातून, एक एक त्याचं स्पष्टीकरणातून इतक्या गूढ गहनगूज गोष्टी आपल्या हृदयातून आपोआप बाहेर पडतील आणि आपल्याला समजेल की अरे मी कुठे आहे याच्यामध्ये, माझं काय चुकत आहे, मी कुठे कमी पडतोय, मी कदाचित भरकटून तर नाही ना जाते, हे बरोबर आपल्याला कळेल मित्रांनो. आणि म्हणून हा स्टडी किंवा हे पेरणी करणाऱ्याचा दाखला म्हणा किंवा इतर जे दाखले आहेत ते आपल्याला खूप ज्ञानाच्या गोष्टी समजून सांगतात. आमेन. आपण काढूया वचन मत्तय 13वा अध्याय 3 ते 9. कोणी वाचेल? Matthew chapter 13 verse 3 to 9. Me actually मुद्दामून ते स्क्रीनवर वचनं लिहिलेले नाही आहेत, कारण आपलं बायबल थोडं चाळलं गेलं पाहिजे.
वाचू.
हा ताई वाचा.
मग त्याने त्यांना दाखल्यांनी पुष्कळ गोष्टी सांगितल्या. तो म्हणाला, पहा, पेरणारा पेरणी करावयास निघाला आणि तो पेरीत असता काही बी वाटेवर पडले व पाखरांनी येऊन ते खाऊन टाकले. काही खडकाळीवर पडले, तेथे त्यास फारशी माती नव्हती आणि माती खोल नसल्यामुळे ते लवकर उगवले. आणि सूर्य वर आला तेव्हा ते करपले व त्यास मूळ नव्हते म्हणून ते वाळून गेले. काही काटेरी झाडांमध्ये पडले, मग काटेरी झाडांनी वाढून त्याची वाढ खुंटली.
काही चांगल्या जमिनीत पडले. मग त्याचे कोठे 100 पट, कोठे 60 पट, तर कोठे 30 पट असे पीक आले. ज्याला कान आहे तो ऐको. आमेन.
आमेन. मित्रांनो, आता हा दाखला आपल्याला साधा सोपं वाटतं की एक पेरणी करणारा आहे. बघा, मी प्रश्न विचारणार आहे, याच्यामध्ये किती कॅरेक्टर आहे, काय काय गोष्टी सांगितलेल्या जातात आपल्याला. पहिला तर पेरणी करणारा आहे आणि तो पेरणी करणारा हातामध्ये बीज घेऊन पेरणी करायला चाललाय. आता तो पेरणी करणारा कोण आहे, बीज काय आहे आणि ते बीज जे आहे, आता मला सांगा <clears throat> बीज उगवायला काय महत्वाचं असतं, कुठल्या कुठल्या गोष्टी महत्वाच्या असतात, कोणी सांगेल?
ऊन, पाऊस, खत, देखरेख, त्याच हे तण काढणं, तणनाशक टाकणं, एवढ्या गोष्टी आहेत.
येस येस, बरोबर बरोबर. आणखीन काय बोला.
जमीन.
जमीन लागते. वाव, खूप छान. येस,
मेहनत.
मेहनत लागते. वाव, खूप छान सुनील भाऊ. जमिनीमधलाच एक भाग आहे जो खूप महत्वाचा आहे.
हॅलो हॅलो.
हा अंजना आंटी बोला.
पेरणीसाठी बी लागतात.
बी लागतं. ओके. हा मीनाताई.
पेरणी करण्यासाठी सर जमिनीची प्रथम तयारी करायला लागते.
वाव, मशागत करावं लागते, बरोबर आहे, त्याला नांगरणी करावं लागते.
त्याची मशागत करायला लागते त्यातले.
बरं, जमिनीशी जुडलेला एक महत्वाचा भाग लागतो त्याच्यामध्ये, कोणी सांगेल तो कुठला भाग आहे?
हा.
नांगरावं लागतं आधी.
नांगरावं लागतं. ओके,
नांगरून घ्यावी लागते.
बाकीचे भाऊ बहीण बोला.
स्वतः भिजून म्हणजे कुजावं लागतं आणि त्यानंतर तो अंकुर.
मालिश करावा लागतो त्या जमिनीवरती, ते मशागत करण्यासाठी.
ओके, वर्षाताई काय म्हटले नाही, ऐकूच नाही आलं. थोडंसं जवळ घेऊन, मोबाईल जवळ घेऊन बोला.
म्हणजे कुजून नंतरच त्याला नवीन अंकुर फुटतो आणि नवीन जन्म होतो.
येस, खूप छान, खूप छान. तुम्ही सगळे खूप सुंदर उत्तर देताय.
माती.
येस स्वीटीताई.
माती.
येस स्वीटीताई, thank you so much. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांची उत्तरं खूप जवळ त्याच्याच आसपास होती. त्याला चांगली जमीन लागते आणि त्या जमिनीसाठी म्हणजे एक चांगली माती पण गरजेची असते, ज्याच्यामध्ये ते बीज आहे ते मूळ धरेल आणि मग त्याच्यामधून अंकुर फुटेल. बरोबर आहे?
येस.
त्या मातीचा खूप मोठा भाग आहे मित्रांनो याच्यामध्ये. <clears throat> आता आपण बघूया, हा पेरणी करणार आहे याच्यामध्ये त्या आणि त्याच्याकडे दाणे आहेत किंवा बी आहे. आपण बघूयात ही वचनं आपल्याला काय सांगतायत.
ओके, आता आणखीन काही वचनं वाचूयात आपण. पहिलं जे एक एक बी जे आहे ते आपण बारकाईने बघूया, ते कुठं कुठं पडलंय आणि त्याचा अर्थ आपल्याशी कसा जुडलेला आहे. प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला त्याच्यामधून काय बोलू इच्छित आहे. पहिलं जे बी पडलंय ते मत्तय 13:4 मध्ये आहे. वाचाल ताई? कोणी वाचाल ज्यांच्याकडे बायबल आहे? भावांनी पण बायबल हातात घेऊन वाचा प्लीज. येस, कोणी काढलेलं आहे? मत्तय 13:4, पहिलं बी.
आणि तो पेरीत असता काही बी वाटेवर पडले व पाखराने येऊन ते खाऊन टाकले.
येस, पहिलं बी वाटेवर पडलंय आणि काय झालंय, ते वाटेवर पडल्यामुळे पाखरं आली. आता या इमेज मध्ये तुम्हाला दिसतात बघा, त्याने बी फेकलेलं आहे आणि ते बी फेकताना काही वाटेवर पण पडलीत आणि मग ते चिमणं पाखरं येऊन ते दाणे टिपून घेऊन जातात. आता याचं स्पष्टीकरण प्रभू येशू ख्रिस्त स्वतः देतोय. तो काय बोलत आहे बघूया आपण. 20 आणि 21 वचन वाचूया त्याच अध्यायात.
खडकाळावर पेरलेला तो हा आहे की तो वचन ऐकतो व ते तात्काळ आनंदाने ग्रहण करतो, परंतु तसा मूळ नसल्या कारणाने तो थोडाच वेळ टिकतो आणि वचनामुळे संकट आले किंवा छळ झाला म्हणजे तो लागलाच अडखळतो.
पेरणारा हा ख्रिस्त आहे. ओके, पहिलं गोष्ट तर हे समजून घ्या, पेरणारा हा ख्रिस्त आहे, त्याच्याबरोबरच तो देवाचा सेवक पण आहे, जो वचन बोलतो आणि वचन लोकांपर्यंत पोहोचवतो, लोकांच्या प्रभूसाठी तो काम करतो. म्हणजेच तो पेरणारा हा ख्रिस्त पण आहे आणि देवाचा सेवक पण आहे. समजले सगळ्यांना?
येस.
आणि बी जे आहे, बी हे देवाच्या पुत्रांना, म्हणजे देवाची लेकरं जी सगळी देवाची लेकरं आहेत त्यांना दर्शवतंय. ओके, ते बी देवाची लेकरं आहेत आणि त्याबरोबरच ते देवाचं वचन पण आहे. ओके, या दोन्ही गोष्टी समजल्यात. याचा रेफरन्स काय आपल्याला सांगतोय बघूयात. मत्तय 13:37 आणि 38 वचन, ते वचन बघूयात, त्याच्याने आपल्याला कळेल की हे पेरणारा कोण आहे आणि बी काय आहे. मत्तय 13वा अध्याय 37 आणि 38 वचन.
वाचू?
हा ताई वाचा.
त्याने उत्तर दिले की, चांगले बी पेरणारा हा मनुष्याचा पुत्र आहे. शेत हे जग आहे. चांगले बी हे राज्याचे पुत्र आहेत. निधन हे त्याचे दुष्टाचे पुत्र आहेत.
आमेन. मित्रांनो, समजून घ्या की पेरणी करणारा मनुष्याचा पुत्र म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त स्वतः आहे आणि त्याचे ते सेवक आहेत इतर, जी त्याची खऱ्या अंतःकरणाने सेवा करतात. आणि बी हे देवाचं वचन आहे आणि त्याचबरोबर ती देवाची लेकरं पण आहेत, देवाची पुत्र आहेत ज्यांच्या अंतःकरणामध्ये ते वचन पेरलं जातं. आता सुरुवातीलाच आपण स्पष्टीकरण ऐकलं. कुणी हा मुद्दा वाचेल स्क्रीनवरचा?
वाचू का?
हा ताई वाचा.
वाटेवर पेरलेला तो असा आहे, तो वचन ऐकतो पण एकांतात त्याचे दुर्लक्ष असते. लोकांचे जाणे येणे यामुळे वाट कठीण झालेली असते. त्या वाटेवर मनुष्य व प्राणी चालत असतात. जगाच्या व्यवहारासाठी बी वाट सतत चालू असते. त्या वाटेवर जगिक ख्याली खुशाली व पापे चालू असतात. स्वध्येय व पापी मार्गात ते गुंग असतात. आमेन.
येस मित्रांनो, आपण हायवेवर जेव्हा प्रवास करतो ना, त्या हायवेवर जात असताना आपल्याला किती किती गोष्टी बघायला मिळतात. हायवेवर ढाबा असतो, हायवेवर पब असतात, हायवेवर बार असतात, वेगवेगळ्या गोष्टी असतात. आणि जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी मनुष्य पाहतो त्यांच्या डोळ्याने, तेव्हा जो देवाचे लेकरू आहे, ज्याला ज्याला देवाचं वचन त्याच्या अंतःकरणामध्ये मुळावलेलं आहे, तो याच्यामधून योग्य त्या गोष्टी निवडतो. पण जी लेकरं आहेत जी देवाचं वचन इतकं सिरियसली घेत नाहीत, तर ती जगाशी कॉम्प्रोमाइज करून काय करतात की जे त्यांना त्यांच्या देहाला जे आवडतंय ना त्या गोष्टीकडे ते सहजरित्या अट्रॅक्ट होतात. म्हणजे हायवेला जर बार दिसतोय तर ते सहज म्हणतील की चला बाबा थोडंसं घेऊ, आपल्याला जरा डुलकी येते, थोडं फ्रेश वाटेल, थोडं चांगलं वाटेल, आणि मग बारमध्ये जाऊन ते मद्यपान करतात आणि त्या गोष्टी त्यांना आवडतात. आता हायवेवर सगळ्या ह्या गोष्टी चालू आहेत, त्या रस्त्यावर सगळ्या गोष्टी चालू आहेत, जिथे चांगल्या पण गोष्टी घडतात, वाईट पण गोष्टी घडतात आणि सगळं काही चालू आहे. मित्रांनो, देवाचं वचन सुद्धा आहे ना, हे सगळीकडे पेरलं जात आहे. आता ही माती जी आहे ना, हे आपलं हृदय आहे मित्रांनो. देव आपल्याला प्रत्येक वेळेस त्याच्या स्वर्गीय राज्याच्या गहनगुज गोष्टी शिकवत असतो, सांगत असतो. आणि हे जे देवाचं कार्य रोज आपल्या जीवनामध्ये चालू आहे, आपण बहकून जाऊ नये म्हणून सतत देव आपल्याला त्या वचनाची बी पेरत आहे की तुला आज नवीन काहीतरी शिकायला भेटलंय, आता ते तुझ्या जीवनामध्ये तू इम्प्लिमेंट कर, ते अप्लाय कर की जे तुझ्यासाठी कसं लागू आहे. पण काय होतंय माहितीये का, आपण इथे ऐकतोय इतकं, आता जवळजवळ 365 दिवस होऊन गेलेत मित्रांनो आपल्या या प्रेयर मीटिंगला. खूप विशेष आहे की आपण वर्षभर एकदा सुद्धा थांबलेलो नाहीये, थकलेलो नाहीये, पण देवाचं वचन आपण सतत आतापर्यंत गाजवत आलोय. लोक जॉईन होत राहिलेत, त्यांना देवाचं वचन कळालंय आणि लोक भेटत राहिलेत, नवीन ऍड होत राहिले. देवाचं काम अजूनही चालू आहे. आता होतंय काय की आपण ही जमलेली लोक जे भाऊ बहिणी आहोत, जे देवाचं वचन ऐकत आहोत, पण नकळतपणे ना आपण ऐकतो आणि मग जगामध्ये परत जात असताना ते वचन तर आपल्या देहाला देवाने पेरलेलं असतं, ते सगळीकडे वाटलं जातं.
आमेन.
जो पेरणार आहे तो सगळीकडे ते बी फेकतोय, पण पाखरं येतात आणि ते दाणे किंवा ते बी टिपून ते निघून जातात. म्हणजे वचन तर मी ऐकलंय आता, पण जेव्हा मी बायबल स्टडी सोडतोय तेव्हा जगातल्या गोष्टीमध्ये, धामधुमीमध्ये किंवा त्या हायवेवर चाललेल्या सगळ्या व्यवहारात मी गुंग होऊन जातो. बायबल स्टडी संपले ना, बास माझं काम संपलं, तिथपर्यंतच माझं काम होतं, आता बास झालं, ते बंद करा आणि आपल्या कामाला लागा. म्हणजे सैतान तिथे व्यर्थ गोष्टी आपल्याला विलोभनं दाखवतो आणि तो आपल्यामध्ये पेरलेलं जे वचन आहे ते तो चोरून घेऊन जातो. आता हे फक्त इथपर्यंतच मर्यादित नाहीये. होतंय काय बघा की आपण इथे इथपुरतं देवाचं वचन ऐकतो आणि आपल्याला असं वाटतं की मी खूप चांगला आहे, मी रोज बायबल स्टडी करतोय, मी रोज प्रार्थना करतोय, माझ्या आयुष्यात सगळं काही व्यवस्थित चालू आहे. पण एवढंच काही ते मर्यादित नाहीये मित्रांनो. परमेश्वराची अपेक्षा आणखीन काहीतरी वरचढ आहे जे आपल्याला करायचंय, जे आपल्याकडून अपेक्षित आहे.
Amen, amen.
आपण नवीन जन्माविषयी शिकलोय मित्रांनो. तो भाग आपल्या जीवनामध्ये इतका महत्वाचा आहे की मी किती जरी म्हणत असलो की मी खूप देवधर्मात आहे, मी खूप प्रार्थना करतोय, सकाळी पण उठून प्रार्थना करतोय, संध्याकाळी बायबल स्टडी करतोय, पण मित्रांनो माझ्यामध्ये जर स्वर्गाच्या राज्याच्या गोष्टीच नाहीयेत, ते वचन माझ्यामध्ये कार्यच करत नाही, ते मुळाशीच धरलेलं नाहीये, तर मग त्या बायबल स्टडीला किंवा त्या रोजच्या प्रार्थनेला काहीही अर्थ राहत नाही.
Amen.
ते फक्त पोकळ बडबड होऊन जाते. पण जर ते वचन माझ्यामध्ये मुळावलं जाते, ते मातीमध्ये एकदम खोलवर धरलं जातंय, घट्ट धरलं जातंय. आता माती म्हणजे काय माहिती का मित्रांनो? हे देवाची शिकवण आहे. तो तुमचा विश्वास आहे जो देवाच्या शिकवणीवर एकदम भक्कम पकड धरून ठेवलेली आहे. होतंय काय की इथून बाहेर पडल्यानंतर सैतान आपल्याला सहजरित्या काहीतरी दाखवतो आणि सहजरित्या आपण त्याला बळी पडतो. आता जेव्हा इथून आपण बायबल स्टडी सोडतो तेव्हा एक सलग इतक्या सिरियलची लढ चालू होते झी मराठीवर, स्टार प्रवाहावर.